मित्रांनो, आज मी आपल्याला एक अशी गोष्ट सांगणार आहे, हुशार धनगराची गोष्ट सांगणार आहे मित्रांनो, हुशार धनगराची. मित्रांनो, फार फार वर्षापूर्वी ब्राह्मण लोकांचं वर्चस्व होतं समाजामध्ये आणि हे ब्राह्मण लोक त्या टायमाला अशिक्षित लोकांना कमी समजायचे मित्रांनो, एकदम तुच्छ कमी समजायचे. ही सत्य घटना आहे, याच्यातून मला कुठलाही जातीवाद निर्माण करायचा नाही. जे सत्य आहे ते आपल्या पुढे आणायचं आहे मित्रांनो. आणि त्यांचं शिक्षण जरी भरपूर असलं तर त्यांना व्यवहार ज्ञान हे नेहमी कमीच होतं मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू. मित्रांनो, मराठी आणि मोटिवेशनल हिस्ट्री चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक काशीला पंडित होता मित्रांनो. 25 वर्ष काशीमध्ये त्यानं वास्तव्य केलं आणि अभ्यास केला होता पंडित्वाचा. आणि अभ्यास केल्यानंतर तो तिथून निघाला काशीहून आपल्याकडे. अहो, काशीहून निघाल्यानंतर काय त्याचा ताल होता त्या ब्राह्मणाचा. रथ, चार घोड्यांचा रथ आणि रथामध्ये ब्राह्मण बसला होता, रेशमी धोतर आणि रथामधून चालला होता मित्रांनो. याला पैशाचा फार गर्व होता या ब्राह्मणाला. अहो, इतका गर्व होता की त्याने शेंडीमध्ये सुद्धा मणी, हिऱ्यांचे मणी आहेत ना, शेंडीमध्ये ओवले होते. विचार करा, काय करावं, पैसा आल्यानंतर माणसं काही करतात. तसा हा ब्राह्मण. आणि चालल्यानंतर प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर तो असा त्याचं स्वागत, काशीचा पंडित, काशीचा पंडित म्हणून. हो, प्रत्येक गाव जिंकत तो चालल्यासारखा चालला होता. हरियाणा, पंजाब करीत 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 तो मुंबई मार्गे घाटातून खाली उतरला होता. आणि घाटातून उतरल्यानंतर थोडासा चढ लागला त्या ब्राह्मणाच्या रथाला. चढ लागल्यानंतर एक विहीर होती शेजारी. ब्राह्मण विहिरीजवळ पाणी प्यायला गेला, पाणी वगैरे पिला आणि परत आपल्या रस्त्याने चालत चालत रथाकडे चालला होता. आणि मित्रांनो, त्यावेळेस काय घडलं बघा. धनगराची बकरी घाट उतरून खाली येत होती, कोकणातून खाली येत होती पुण्याकडे. अहो, धनगराकडे भरपूर बकरी होती आणि त्याची लहान लहान मुलं बकरी हाकत होती. आणि अशा वेळेस काय व्हायचं की रस्ता ओलांडून बकरी खाली पिकात गेली की Dhangar आपला हुडहुड हुड करीत ती बकरी परत हाकत रस्ता ओलांडत होता. असं 2 ते 3 वेळा झालं. अहो, या ब्राह्मणाने बघितलं धनगराकडं की Dhangar माझ्यापासून 3 वेळा रस्ता क्रॉस करून गेला पण माझ्या पाया पडला नाही. अहो, त्याला गर्व झालता ब्राह्मणाला. ब्राह्मणाला वाटलं सगळी लोक काशीपासून इथपर्यंत तर सगळी लोक माझ्या पाया पडतात, हा Dhangar माझ्याकडे बघायला सुद्धा तयार नाही.
असं त्याला वाटलं. त्यावेळेला ब्राह्मणानं त्या धनगराला आवाज दिला, म्हणला ए धनगरा इकडे. Dhangar म्हणला काय रे? काय म्हटल्यानंतर अरे म्हणला तुला काय समजतं का नाही? काशीपासून इथपर्यंत प्रत्येक गावात लोक माझ्या पाया पडतात आणि तू माझ्याकडे साधा बघायला सुद्धा तयार कर, पाया पड माझ्या. हो त्यावेळेला Dhangar काय म्हणतोय, तुझ्या पाया कशासाठी मी पडायचं? त्यावेळेला ब्राह्मण काय म्हणतोय, अरे तुला पाया पडणं म्हणजे काय माहीत आहे का नाही? अरे तू कधी पंढरपूरला गेलता का? त्यावेळेला Dhangar काय म्हणतो, नाही. तुला पंढरपूर माहीत आहे ना? अरे मला माहीत आहे, पण पंढरपूरला गेल्यानंतर लोकांच्या पाया पडतात हे तर तुला माहीत आहे का? Dhangar म्हणतो मला नाही माहिती. अहो, ब्राह्मणाला भलताच राग येतो आणि परत ब्राह्मण काय म्हणतो, तुला अरे आळंदी माहीत आहे का? त्यावेळेला Dhangar म्हणतो तुला आळंदी माहीत आहे तर मला कशाला विचारतो आळंदी माहीत आहे का? असं म्हणतं अरे बाबा आळंदीला सुद्धा पाया पडतात. म्हणतो मला माहीत नाही. त्यावेळेला असं म्हणल्यानंतर ब्राह्मण म्हणतो अरे मी पंडित आहे पंडित, काशीवरून आले 25 वर्ष अभ्यास करून काशीवरून, माझ्या पाया पड. त्यावेळेला Dhangar काय त्याला म्हणतो बघा, सुंदर उत्तर Dhangar देतो, अरे तू पंडित आहे, 25 वर्ष अभ्यास केलाय पंडित्वाचा, तर तुला हे पंडित्व सिद्ध करायला लागेल माझ्यापाशी. ठीक आहे ठीक आहे मी करेल सिद्ध असा म्हणतो. त्यावेळेला Dhangar काय म्हणतो, मी जे सांगेल त्याचं तुला उत्तर द्यावं लागेल, तो दिलं ना तर मी तुझ्या पाया पडेल. आणि त्यावेळेला Dhangar काय करतो, थोडीशी वाळू उचलतो आणि ब्राह्मणा म्हणतो ही वाळू मोजून दाखव तू. त्यावेळेला ब्राह्मणाला काय वाटतं, मी एवढा हुशार पांडित्व गणितामध्ये सगळ्यामध्ये परिपूर्ण असलेला पंडित आहे, मी वाळू काय मी मोजून दाखवील. हो त्याचा तो रेशमी उपरणं काढतो, टाक वाळू म्हणतो, मी बारके कडे किती मोठे खडे किती सगळं मोजून दाखवतो. त्यावेळेला Dhangar त्याला काय म्हणतोय बघा, अरे हे ब्राह्मणा मला बिनमोजता सांगायचं की ही वाळू किती, बघा आता बिनमोजता सांगायचं ही वाळू किती आहे. त्यावेळेला ब्राह्मणाला वाटतं बिनमोजता ही वाळू सांगायची कशी काय. त्यावेळेला ब्राह्मण धनगराला काय म्हणतो, अरे धनगरा तू सांगणार का बिनमोजता ही वाळू? त्यावेळेला Dhangar उत्तर देतो, मी बिनमोजता सांगतो ही वाळू किती. बघा अशा वेळेस ब्राह्मणाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की हा बिनमोजता वाळू सांगतोय म्हणजे हा देवाच्या रूपात तर Dhangar नाही ना इथे, असं त्याला वाटतं. बघा ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला माणसाच्या पुढे चित्र निर्माण हे निश्चित होतं. आणि त्याच वेळेला ब्राह्मणाच्या मनात सुद्धा हेच झालं. ब्राह्मणाला वाटलं बिनमोजता सांगतोय म्हणजे हा नक्कीच देव तरी असा. त्यावेळेला ब्राह्मण धनगराला म्हणतो, तू सांगणार का बिनमोजता वाळू? हो सांगणार. पण Dhangar काय म्हणतोय बघा, धनगरानं अट टाकली ब्राह्मणाला, एक अशी अट टाकली की Dhangar म्हणतो की मी जर बिनमोजता ही वाळू सांगितली तर तुला माझ्या पाया पडायला लागेल. बघा आता हा मोठा प्रश्न टाकला. अहो काशीचा पंडित सगळी गावोगाव लोक त्याच्या पाया पडत आली इथपर्यंत. आणि अशी अट टाकली धनगराने की ही जर वाळू बिन मोजता जर सांगितली तर तुला माझ्या पाया पडावं लागेल. अक्षरशः पंडितानं मान्य केलं त्या ब्राह्मणानं की मी तुझ्या पाया पडील, तू हे सांग उत्तर. तो त्यावेळेला हसत हसत धनगराने काय सांगावं उत्तर. Dhangar म्हणला, अरे येड्या, ही वाळू तर मुठभर आहे, मी एका मुठीने घेतली आणि तुला दिली, ही मुठभर वाळू, हे उत्तर त्याचं. हे उत्तर ऐकल्यानंतर ब्राह्मण चाट पडला, तोंडात बोटं घातली त्यांनी, म्हणला मुठभर वाळू. अहो धनगराने किती छान उत्तर दिले, व्यावहारिक उत्तर झालं. वाळू म्हणजे काय, मोजणे खड्याने मोजतो का आपण वाळू? एक ट्रॅक्टर वाळू आणली, दोन ट्रॅक्टर वाळू आणली किंवा एक ब्रास वाळू आणली, हे उत्तर झालं, एक व्यावहारिक उत्तर झालं. हे उत्तर ऐकल्यानंतर अक्षरशः मित्रांनो ब्राह्मणाला धनगराच्या पाया पडायला लागलं. बघा, म्हणजे अशिक्षित लोक सुद्धा हुशार असतात मित्रांनो, व्यवहार ज्ञान हे जास्त असतं नेहमी अशिक्षित लोकांच्याकडे. म्हणून शिक्षणाबरोबर व्यवहार ज्ञानाची गरज सुद्धा आहे मित्रांनो. मला या गोष्टीमधून एवढंच सांगायचं आहे. बघा, Chatur dhangar हा किती अशिक्षित आहे, परंतु त्यांनी हुशारी दाखवून ब्राह्मणाला हरवलं अक्षरशः मित्रांनो. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि ज्यानं सबस्क्राईब केलं नसेल त्यानं सबस्क्राईब करा आणि ज्यानं सबस्क्राईब केलं असेल त्यांना लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.